ठाकरेंच्या शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारेंनी संग्राम जगताप, मंगळसूत्र चोर पडळकरची लायकी काढली. हे फडणवीसचे चेलेचपाटे म्हणतात मुस्लिमांकडून काही खरेदी करू नका. अरे पण गावागावात बांगडी भरायला कासाराचा धंदा करणारे सगळे मुसलमान आहेत. मग आता संग्राम जगतापला आपला धर्म टिकवायचा असेल तर बांगड्याची टोपली घेऊन बांगड्याचा धंदा केला पाहिजे. त्या मंगळसूत्र चोराने अगोदर आपल्या विश्वगुरूला सांगावं, कोणत्याही मुस्लिम देशाकडून तेल घेऊ नका. विश्वगुरूने पडळकरचं ऐकलं की मग इथं लोकांना सांगावं, बाकीचं शहाणपण सांगू नको.
याच्यातल्या कुठल्याच माणसांवर बोलायची इच्छा नाही आहे. मुळात हे राजकारण शिजवणारे म्हणजे अत्यंत पाताळयंत्री राजकारण करणारे देवेंद्र फडणवीस आहेत. मला फडणवीसांच्या वर काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्हाला खरेदी करायची नाही का मुस्लिमांकडून? करू नका. पण आमदारांनी हे लक्षात घ्यावं, कॉप्या करून पास झाल्यासारखं बोलू नये. जर खरंच मुस्लिमांकडून काहीच खरेदी करायची नसेल ना, तर त्याची सुरुवात आपण ज्या आखाती देशांकडून जे तेल घेतो ना तिथून करावी. की आम्हाला लागणारं जेवढं काही तेल आहे ते आखाती देशांकडून आम्ही घेणार नाही. एकाही मुस्लिम देशांकडनं आम्ही, आखाती देशांकडनं आम्ही तेल घेणार नाही. हे एकदा आपल्या विश्वगुरूला त्यांनी सांगावं, त्यांनी ऐकलं की मग खाली लोकांना सांगावं. बाकी काही शहाणपण पाजळण्यात अर्थ नाही. काही लोकांच्या गरजा असतात, त्याच्यावर मला काहीच बोलायचं नाही. पॉलिटिकल सर्व्हायव्हलमध्ये सध्या भाजपच्या लोकांमध्ये एक गरज काय माहिती आहे का? भाजपमध्ये दोन वर्ग तयार झालेले आहेत. एक भाजपमधला मूळ संघी वर्ग आहे. हा मूळ संघी वर्ग शांत आहे, तो काहीच बोलत नाही. आणि जो वर्ग बाहेरून आलेला आहे आणि जो नव्याने दाखल झालेला आहे, त्यांची गरज आहे की आम्ही तुमचेच आहोत किंवा आम्ही अधिक प्रामाणिक आहोत हे ठसवून सांगण्याची. जसं आपल्याकडे काय म्हणता येईल, बाटगा अधिक कडवा असतो म्हटल्यासारखं. तर त्यामुळे त्यांची ती गरज आहे. सतत उरबडवेपणा करणं, आक्रोश करून सांगणं, आक्रस्ताळेपणा करणं, हातपाय आपटणं. तुम्हाला जर आठवत असेल तर नवीन नवीन ज्या काही चित्रविचित्र बायका इकडून राष्ट्रवादीकडनं तिकडे गेल्या होत्या, त्याही अशीच हातपाय आपटायच्या, आक्रस्ताळेपणा करायच्या. आणि मग त्यांना जेव्हा मिळालं तेव्हा ते शांत बसल्या. मिळेपर्यंत हे सगळं करणं गरजेचं असतं. सो त्या अनुषंगाने आणि ही सवय लावली भाजपने लावली. याच्यातला जो मूळ संघी आहे त्यांना माहिती आहे नेमकं काय चालतंय ते. त्यामुळे मूळ संघींनी ठरवलं की आपण फक्त विचार देऊया आणि बाजूला बसूया, बॅकसीट घेऊया. बाकी आक्रस्ताळेपणा करण्यासाठी ही सगळी जी बाहेरून आयात केलेली कंपनी आहे, ही सगळी आयात केलेली कंपनी हे सगळं सांभाळेल. त्यामुळे मूळ संघी बघा तुम्ही, जे मूळ आहेत संघाच्या मुशीतनं आलेले, मग ते सुधीर मुनगंटीवार असतील, ते चंद्रकांत पाटील असतील, हे मूळ आहेत लोक. ही लोक काही बोलत नाहीत, ही लोक शांत आहेत एकदम.
बाहेरून आयात करून आलेल्या लोकांना स्वतःची नवी जागा तयार करायची आहे. ती जागा अशी आदळआपट केल्याशिवाय होत नाही, एवढाच त्याचा अर्थ आहे. याचा खाली लोकांवर काही परिणाम होत नसतो. गावगाड्यातले लोक सुखाने आणि अत्यंत आनंदाने एकत्र गुण्यागोविंदाने राहतात. माझ्यासोबत आता उमेर शेख आहे. उमेर शेख माझ्या घरातला आहे, माझ्या कुटुंबातला माणूस आहे, माझा भाऊ आहे, सुखदुःखाला आहे. आणि असे अनेक उमेर अनेकांच्या आयुष्यात असतात. आणि काय सांगितलं संग्राम जगतापने की नाही म्हटलं, काही ज्यांचा बौद्धिक स्तर नावाची गोष्ट नाहीये, ज्यांना दिवाळखोरी आलेली आहे, त्यांना हे कळत नाही की अरे आता सणसूद आहे, दिवाळीला लेकीबाळी घरी येतात आणि गोरगरीब माणूस, ह्या सगळ्या जागीरदार माणसं आहेत, यांना सण माहीत नाही, राजाला दिवाळी माहीत नाही, पण गोरगरीब माणूस गोडधोड करतो आणि आपल्या लेकीबाळीला तो बांगडी चोळी करतो आणि बांगडी भरायला गावात कासाराचा धंदा करणारी सगळी मुसलमान आहेत. संग्राम जगताप बांगड्या भरायला जाणार आहे का? मग संग्राम जगतापला जर धर्म टिकवायचा असेल तर त्यांना बांगड्याची टोपली घेऊन गेलं पाहिजे तिथे. हलकटपणा आहे हा. हे असं जाती धर्मांमध्ये विष पेरणारी लोक हे लोकप्रतिनिधी असू शकत नाही. हे लोकप्रतिनिधी नाही, हे दंगलखोर लोक आहेत आणि अशा दंगलखोर लोकांकडून आम्हाला वेगळ्या अपेक्षाही नाही आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चुकीचे रेफरन्स देणारी माणसं अभ्यासच करत नाहीत. खरंच जर बाबासाहेबांचा रेफरन्स यांना द्यायचा असेल ना, तर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या मानवतावादामध्ये विष पेरणाऱ्या संघी विचारांना कडाडून विरोध केला. जर खरंच बाबासाहेबांचा संदर्भ द्यायचा असेल, त्यांच्या पुस्तकांचा संदर्भ द्यायचा असेल, बाबासाहेब याव म्हणले त्याव म्हणले सांगायचं असेल, तर बाबासाहेबांचा पहिला एकच विचार स्वीकारायची हिंमत ठेवा, RSSचे हेडक्वार्टर उद्ध्वस्त करा आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवर सरेंडर व्हा, मग आम्ही तुमची पाठ थोपटू. हेच अपेक्षित आहे त्यांना. चांगल्या लोक काम करतायत त्यांचं उदात्तीकरण झालंच नाही पाहिजे, दंगलखोरांचं उदात्तीकरण झालं पाहिजे. कारण माध्यमं जेव्हा पुन्हा पुन्हा नाव घेतील ना आणि पुन्हा पुन्हा नाव घेऊन त्यांना बातम्या ठेवतील, तेवढं त्यांचं ग्लोरिफिकेशन होईल, तेवढं त्यांचं उदात्तीकरण होईल आणि ते उदात्तीकरण आपण सगळ्यांनी टाळलं पाहिजे. काही लोकांची नावं घेणं सुद्धा आपण टाळलं पाहिजे, कारण गावगाड्यामध्ये राहणारी जी माणसं असतात, आम्हाला आजही यांनी मराठा OBC करून टाकलं. अहो सगळ्या मराठा पाटील देशमुख आमच्या सगळ्यांच्या घरांमध्ये कुठल्याही जातीचा असो, तो साळ्याचा असू देत, कोळ्याचा असू देत, कुंभाराचा असू देत, कुणाचाही असू देत, ऐन नवरात्रीच्या काळामध्ये जे आम्हाला जी माळ लागते ना देवीला घालायला, ती आजही आमच्या माळीन मावशी आणून देतात. हे कुठलं काढलं यांनी खूळ? गावगाड्यातला मराठा साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार बागवान सुतार लोहार कुंभार, आम्ही सगळी माणसं गुन्ह्यागोविंदाने एकत्र नांदणारे आहोत. ज्यांना गुन्ह्यागोविंदाने नांदू द्यायचं नाही, ज्यांना इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न चर्चेत येऊ द्यायचे नाहीत, ज्यांना पुण्या मुंबईतली कोयता गँग आणि वाढती गुन्हेगारी यावरती काहीच बोलायचं नाही, ज्यांना इथे ऐन पावसाळ्यामध्ये काय आमचे हाल झाले त्याच्यावरती चकार शब्द काढायचा नाही. अशा सगळ्या नतद्रष्टांनी मिळून हा खेळलेला डाव आहे आणि जनता यांच्या असल्या कुटील डावामध्ये अडकणार नाही. तुम्ही कितीही काहीही जाती धर्मांवर गेलात तरी आम्ही मात्र पाऊस, पूरग्रस्त शेतकरी, वाढती गुन्हेगारी आणि बिल्डरांनी घोटलेला गळा या सगळ्यांवर, कारण पुण्यात ज्या पद्धतीने आज पुण्यामध्ये जैनांचा एवढा मोठा मोर्चा आहे, 500-700 कोटीची जागा हडप केली, काय गरज होती भाजपच्या मंत्र्यांची त्या जागांवरती एवढा डोळा ठेवायची? हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेत आणि या मुद्द्यांवर प्रश्न विचारले गेले पाहिजे. त्यांचा प्रॉब्लेम काय आहे की ते चेक करतायत. इथला मुस्लिम प्रचंड समंजस आहे, हे प्रयोग याच्या आधी झालेत. मुस्लिम यांच्यावर रिॲक्ट झाले नाही, मुस्लिमांना माहिती आहे हे पैशापासरी लोक आहेत, यांच्या राजकीय करिअरसाठी करतात. यांनी हे ख्रिश्चनांनाही असं सॉफ्ट टार्गेट करायला सुरुवात केली. मध्ये मध्ये यांनी बौद्धांना मध्ये घेण्याचा प्रयत्न केला. उपवर्गीकरणाचा जो विषय आहे की इथल्या शेड्यूल कास्टचं उपवर्गीकरण असं करून अनुसूचित जातीतल्या लोकांमध्येच भांडणं लावायची, मातंग वर्सेस बौद्ध वगैरे असं करायचं, पण याचा परिणाम काहीही होत नाही. देवेंद्रजी जरा वेगळ्या ट्रिक्स लढवा. देवेंद्रजी ही असली सगळी पिलावळ वाढवण्यापेक्षा आणि याच्यात तुमचा वेळ घालवण्यापेक्षा इथल्या पूरग्रस्तांचे प्रश्न कसे सोडवता येतील, कोयता गँगला आवर कसा घालता येईल, निलेश घायवळ सारखे गुंड आणि पुण्यामध्ये 70-80 ज्या गँग सक्रिय झाल्या त्या गँग कुणाच्या आशीर्वादाने सक्रिय झाल्या, इथल्या जैन संस्थानांची जमीन हडपणारे तुमचे आमदार खासदार त्यांना कसा आवर घालता येईल, अनेक बिल्डर ज्या पद्धतीने भाजपाचा आश्रयस्थानामध्ये राहत आहेत त्याच्यावरती लक्ष द्या. कैद्यांचा जो खाद्य घोटाळा झाला त्याच्यात तुमचीच माणसं कशी अडकली आहेत बोलायला लावू नका, त्याच्याकडे लक्ष द्या. हे जाती धर्मातलं विष पेरणं हे तुमचं पाताळयंत्री राजकारण दाखवणार आहे.
हा फडणवीस मुख्यमंत्री बिनकामाचा माणूस आहे. मी भाजपला दोष देत नाही, कारण भाजपा हा खूप चांगला पक्ष आहे, शिस्तबद्ध पक्ष आहे. अटलबिहारी, लालकृष्ण अडवाणीसारखे नेते पूर्वी भाजपमध्ये होते. पण जेव्हापासून मोदी, शाह आणि फडणवीस ही घाण आली तेव्हापासून देशाचं वाटोळं झालं.